पण आता माणसाला काय पाहिजे? तर प्रतिष्ठा पाहिजे. आणि मग प्रतिष्ठा मिळवण्याकरता माणसांचे प्रयत्न चाललेले आहेत. परंतु लक्षात ठेवा, ही प्रतिष्ठा, हा ब्रँड हा सहजासहजी निर्माण होत नाही. म्हणून ब्रँड निर्माण होण्याकरता तीन गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट होती ती समर्पण होती, दुसरी गोष्ट होती ती क्वालिटी होती, आणि तिसरी गोष्ट आहे ती सातत्य आहे. सातत्य ज्या ठिकाणी आहे, क्वालिटी ज्या ठिकाणी आहे आणि समर्पण ज्या ठिकाणी आहे, समर्पण केल्याशिवाय सातत्य होऊ शकत नाही. मग ते कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, समाजकारणामध्ये जा, परमार्थिक कार्यामध्ये या, नाही तर कोणत्याही क्षेत्र, औद्योगिक क्षेत्रामध्ये जा, हा ब्रँड बनण्यासाठी. म्हणून आज आपण जरी सोनं खरेदी करायचं म्हटलं तरी कोणत्याही दुकानाकडे जात नाही. का एका विशिष्ट दुकानात जातोय, एका विशिष्ट ब्रँडकडे जातोय, कारण तिथं लिहिलेलं आहे शुद्धतेची, कशाची? शुद्धतेची, विश्वासतेची आणि अखंडतेची परंपरा. कुठं लिहिलंय? चंदू काका सराफ. का ब्रँड झाला? तर या तीन गोष्टी काय आहेत, त्यांनी जपल्या आहेत, ब्रँड झालेला आहे, प्रतिष्ठा. पण एक आहे, प्रतिष्ठा आपल्या पूर्वजांनी कमवली, पण ती उपभोगता आली पाहिजे. आणि म्हणून याच्यातला मी तर माझ्या दृष्टीतनं मी ही प्रतिष्ठा उपभोगण्यात कधीच माग पुढे सरत नाही. का? दहावा वंशज ही प्रतिष्ठा उपभोगण्यात कधीच, हा गुरुवर्य बाप्पांचा मुलगा ही प्रतिष्ठा आहे आणि ही उपभोगण्यासाठी. पण उपभोगत असताना तिन्ही गोष्टी, संपत्ती उपभोगत असताना नुसती खर्चायची नाही, हा तो हंडा कमी नाही झाला पाहिजे. हंडा पूर्वजांनी भरलाय, पण ती उपभोगायचा आहे, त्याच्यातलं कमीही नाही झालं पाहिजे. प्रतिष्ठा उपभोगत असताना प्रतिष्ठा उपभोगायची ही आणि नुसती उपभोगायची नाही. तुकोबारायचं प्रमाण देऊ का? वाढवी महत्व वडिलांचे, वाढवी महत्व
वडिलाचे वाढवी महत्व, वडिलाचे वाढवी
शांती
त्यांचे रूपे नाहे कोणाईट, वाढवी महत्व वडिलाचे, वाढवी महत्व वडिलाचे. कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलाचे, वाढवी महत्व वडिला.
शांती रूपी नोहे कुणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. प्रतिष्ठा उपभोगायची ही आणि वाढवायची ही, दोन्ही गोष्टी करायच्या. पुण्य उपभोगायचंही आणि पुण्य वाढवायचंही, तिन्ही गोष्टीच्या बाबतीत हेच करायची. पण कधी कधी बर का, आता हे मी फार मुद्दा म्हणून बोलण्याकरता का, तर चतुर जी माणसं असतात ना, चतुर, सगळ्या क्षेत्रात चतुर लोक आहेत, सगळ्या क्षेत्रात चतुर लोक आहेत, समाजकारणात चतुर लोक आहेत, परमार्थात चतुर लोक आहेत आणि व्यवहारात चतुर लोक आहेत. आणि हा चतुर काय करत असतो, हा नेहमी, हा चतुर माणसाकडं स्वतःची प्रतिष्ठा नसते, पण चतुर माणूस काय करतो, हा ती एखादा प्रतिष्ठावान भेटला की त्याच्या जवळ जात असतो. म्हणून गुरुवर्य बाप्पा एक उदाहरण द्यायचे. एका गरीब व्यक्तीनं एका श्रीमंत सावकाराकडून कर्ज घेतलं आणि ते कर्ज त्याने फेडलं नाही, पण सावकारानं त्याला आळच केलं नाही. आणि काही काल होऊन गेला आणि होऊन गेल्यानंतर सावकार त्या गरीबाला म्हणले, अरे तू कर्जाचे पैसे दिले नाही. तो म्हणला, सगळे दिले का हो मी? नाही नाही नाही, अजिबात तू दिलेले नाहीत. आता यानं देऊन सुद्धा नाही दिले, नाही दिले म्हणलं हे द्यावे लागतील, नाही तर मी तुझं सगळं काही जप्त करेल, घरी येऊन काही ते आहे त्या वस्तू येईल. याला चिंता पडली, हा राजाकडे गेला आणि राजाला सांगितलं, राजा साहेब मी अमुक अमुक सावकाराकडून पैसे घेतले होते व्याजानं, त्याचे सगळे दिले, परंतु तो सावकार आता म्हणतोय दिलेले नाहीत. त्यावेळेला राजानं विचारलं, अरे पैसे देताना कोणी तू माणूस वगैरे जवळ ठेवला होता का, कोणी विश्वासू माणूस हा ठेवला होता का, जामीनदार होता का कोणी? अहो म्हटले, कशाला मी भोळ्या मनावर गेलो, घेतलोही स्वतःच्या हिमतीवर आणि देतानाही स्वतःच्या हिमतीवर दिले, याला कोणी पुरावा नाही. आता राजाला प्रश्न पडला, ज्याला पुरावा नाही ती गोष्ट न्यायानं सिद्ध कशी करायची? राजाने एक युक्ती लढवली, म्हणले उद्या मी मंदिरात दर्शनाला येणार आहे आणि सावकाराची जी पेट आहे ती मंदिराच्या समोरच आहे, फक्त एक काम कर, ज्या वेळेला मी चौकात येईल त्यावेळेला माझ्या रथात येऊन बस.
चौकात येईल त्यावेळेला माझ्या रथात येऊन बस. त्यावेळेला तो असणारा गरीब शेतकरी राजानं बोलवून घेतलं, रथात बसवलं, नेमकं सावकाराच्या दुकानापुढून रथ गेला आणि पुढच्या चौकात खाली उतरवलं. सावकारानं बघितलं हे राजाच्या रथात दिसलंय, हे कोणी सामान्य नसावं. सावकारानं त्याला बोलवून घेतलं, ए इकडे ये म्हणले बाबा, तू मला कर्जाचे पैसे दिले, व्याजासहित दिले, पण मला माहिती नव्हतं तू राजाच्या एवढ्या जवळचा आहे, तुझं हे व्याजाचे पैसे माघारी ने, व्याज तुला माफ, व्याज माफ तुला. का सांगितलं उदाहरण? तर चतुर लोक जी असतात ते दुसऱ्याची प्रतिष्ठा आपल्याला कशी वापरता येईल, हा मग ते काय होतात, ते पीए होतात, ड्रायव्हर होतात प्रतिष्ठा वापरण्याकरता. हा जर एखादी प्रतिष्ठा आपल्या पूर्वजांनी कमवलेली प्रतिष्ठा आपल्या पूर्वजांचे पीए वापरत असतील, आपल्या पूर्वजांचे ड्रायव्हर वापरून जर ते मोठे होत असतील, तर आपण का झोपावं महाराज, आपण का झोपावं? ही प्रतिष्ठा वापरली पाहिजे. आज आम्ही संप्रदायामध्ये सुद्धा जगत असताना ही प्रतिष्ठा संप्रदायातली जी आहे ती वापर करतो, म्हणून याच्याकरता का सांगायचंय तर ही तळमळ आहे आणि ही यांची तळमळ आहे. याच्यापेक्षा साधं बोलू का? आम्ही आणि दादा नेहमी म्हणजे सोबत, हा सोबत असं जरी कधी नसलो तरी फोन शिवाय राहत नाही. आणि मग सोबत असताना बऱ्याच वेळा असं होतं की मोठमोठे अधिकाऱ्यांचे फोन येतात, मोठमोठे अधिकाऱ्यांचे महाराज फोन येतात. काही काही लोक फोन करतात, हॅलो दादा, काय अमुक अमुक अधिकाऱ्याला फोन करा होते, माझं काम करणं गेले. दादा लगे फोन लावतेत की त्याला सांगतात, हा हे ते अमुक अमुकाचं काम नाही नाही दादा, दादा तुम्ही मीटिंग मध्ये झालं की लगेच करतो. हा मग त्यावेळेला एक वाक्य बोलून जातो की ही तळमळ आहे की या प्रतिष्ठेचा उपभोग लोक घेतात, हा परंतु मुलं घेत नाहीत. मुलं म्हणजे सगळीच पिढी आली बरं का त्याच्यात. मला कशा करता हे सांगायचं आहे, हा म्हणून एक वाक्य बोलून जातो, Salunke is not surname, Salunke is Amardada not surname, he is brand. हा सरनेम नुसतं आडनाव नाही आहे, तर हे काय आहे, ब्रँड आहे. आणि हा ब्रँड एका एका पिढीला काय मिळण्याकरता 10-10 पिढ्या 20-20 पिढ्या जातात, पण ही गोष्ट मिळत नाही. मिळाली तर याचा उपभोग घेतला पाहिजे. आणि उपभोग त्याच वेळेला दादांना माहिती आहे, हा कारण काही गोष्टी सांगत असताना आम्ही आणि दादा सांगोला तालुक्यामध्ये तिकडे कीर्तनाला जातो, एका कार्यक्रमाला ते गणपतरावांचे नातू आले होते, तुम्ही होता. त्यावेळेला मी कीर्तनामध्ये त्या व्यक्तीला सांगितलं, बाबा कशा करता सांगितलं, अखंडता. वडिलांनी जी रेष ओढली आहे ती जर मुलानं ओढली नाही तर केलेल्या 10 पिढ्या मातीत जातात. त्यावेळेला त्यांना सांगितलं काय असतं, समाजाला हा विशिष्ट लोकांकडून तीच अपेक्षा आहे. ज्या वेळेला मी SP कॉलेजमधून शिक्षण घेऊन आलो होतो त्यावेळेला मी उद्योगपतींची मुलं माझ्या रूम मध्ये होती. त्यावेळेला मी इथं आलो आणि इथं आमचे काही शिष्य परिवार उद्योग करतात, मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं मला वीट भट्टी टाकून द्या, मला डाळ मिल टाकून द्या, मला कपड्याचं दुकान टाकून द्या, असं मी त्या व्यक्तीला जाऊन म्हटलं. त्यावेळेला त्या व्यक्तीनं सांगितलं, तुम्ही वीट भट्टी टाकली तर वीट भट्टीवाले व्हाल, तुम्ही डाळ मिल टाकली तर कारखानदार व्हाल, तुम्ही कपड्याचं दुकान टाकलं तर दुकानदार व्हाल. आम्हाला तुम्हाला वीट भट्टीवाले झालेले पाहायचं नाही, तुम्हाला कारखानदार झालेलं पाहायचं नाही, तुम्हाला दुकानदार झालेलं पाहायचं नाही, तुम्हाला फक्त आम्हाला महाराज झालेलं पाहायचंय, दुसरं काही पाहायचं नाही. तसं समाजाला पुढच्या पिढीकडून डॉक्टर झालेला अपेक्षित नाही, अमुक झालेला अपेक्षित नाही. जे तुमच्या येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. म्हणून सध्या समाजात एक गोष्ट चालली आहे. काय चालली आहे? एक जण म्हणजे एक गोष्ट संपवायची जगातली. मी म्हणलं काय संपवायचंय गड्या? ते म्हणलं सगळ्या क्षेत्रातली घराणेशाही संपवायची. ते व्यक्ती म्हटला, तो म्हणला सगळ्या क्षेत्रातली, हा समाजकारणातली घराणेशाही संपवायची आहे, परमार्थातली सुद्धा संपवायची आहे. ते म्हणलं सगळ्यातली संपवायची. हा काय मक्तेदारी आहे का? त्यावेळेला त्यांना आम्ही सांगितलं, तुम्ही घराणेशाही लौकिक स्वरूपातली संपवाल, पण समाजाच्या हृदयात या घराण्यांविषयी असलेलं स्थान तुमच्या 10 पिढ्या नाही 1000 पिढ्या संपू शकत नाही. का संपू शकत नाही? आमचं मत नाही, पण योग्य असेल त्यांनाच का स्वीकारायचं, त्यांचंच काय सेवा करायची? आमचं मत असं नाही. आम्ही जर घराणेशाहीतली लोक अनाधिकारी असाल असो तर धिक्कार करा, पण अधिकारी असो तर आमचा धिक्कार करण्याचा अधिकार नाही. त्याचं कारण आहे, आम्हाला जे गुण मिळालेले आहेत ते गुण आम्ही कमवलेले नाहीत, आमच्या पिढ्यान पिढ्या वाढत आलेले आहेत. हा, म्हणून तुकोबाऱ्याचंच प्रमाण देतो. होय बाप होता ज्ञानी, होय बाप होता ज्ञानी,
होय बाप होता ज्ञानी, होय बाप होता ज्ञानी,
होय बाप होता ज्ञानी, होय बाप होता ज्ञानी,
होय बाप होता ज्ञानी, होय बाप होता ज्ञानी.
तेनेचे आम्ही लागलो ध्यानी, तेनेचे आम्ही लागलो ध्यानी, होय बाप होता ज्ञानी,
होय बाप
हरले
होय बाप होता ज्ञानी, होय बाप होता ज्ञानी, करिता मी लागलो करिता मी लागलो. होय बाप होता ज्ञानी, होय बाप होता ज्ञानी, करिता मी लागलो ध्यानी, करिता मी लागलो.
होय बाप होता ज्ञानी, तरीच आम्ही लागलो ध्यानी, पोटा येता हरले पापा, ज्ञान देवा माय बापा. हा जो व्हॅल्यू आहे, हा जो व्हॅल्यू आहे हा बॉडीला नाही, हा ब्लडला आहे. या देहाला व्हॅल्यू नाही आणि द्यायचाही नाही. मग रक्त ज्यांचं आहे, पिढ्यान पिढ्या रक्तामध्ये जे गुण आले त्याला डीएनए म्हणतात, आणि ते डीएनए याच्यामध्ये आहेत. सातत्य आहे म्हणून विश्वास आहे. काय विश्वास म्हणून आहे. म्हणून नेहमी मोठ्या लोकांचं आपण आकलन करत असताना आज काही गोष्टी अशा आहेत की आपल्या व्यवहारातलं जरी उदाहरण घ्यायचं झालं तर किराणा दुकानमध्ये सुद्धा मोठी लोक जी आहेत, शब्द नीट ऐका हा, आणि मोठेपणा अलीकडे लोकांचा एक दृष्टिकोन आहे, ही माणसं मोठी म्हणजे पैशानं मोठी होती म्हणून मोठी होती असं लोकांनी ग्राह्य धरलंय. पण हा विचार थोडासा बाजूला काढा की काही लोक पूर्वी मोठी होती आर्थिक परिस्थितीनं आणि मध्यंतरी आर्थिक परिस्थिती सामान्य झाली, पण तरी सुद्धा त्यांचा मोठेपणा कमी नाही.
त्यांचा मोठेपणा कमी नाही झाला. आणि तो मोठेपणा पाहिजे, वस्तुनिष्ठ मोठेपणा नको आहे. वस्तू आपल्या जवळ आहेत म्हणून मोठेपणा नको आहे. तो मोठेपणा असा असला पाहिजे ती वस्तू नसली तरी मोठेपणा संपला नाही पाहिजे. हा, बंगले आहेत म्हणून मोठेपणा नाही, गाड्या आहेत म्हणून मोठेपणा नाही, जमीन जुमला आहे म्हणून मोठेपणा नाही, पद आहेत म्हणून मोठेपणा नाही, विचार मोठे आहेत म्हणून मोठेपणा आहे. काय विचाराच्या मोठेपणानं जो मोठेपणा आहे. आज अशा काही परिस्थिती आहेत की एका विशिष्ट पदावर असणाऱ्या माणसाच्या दारात गर्दी नाही, पण जो पदावरच नाही सुद्धा तरी सुद्धा त्या माणसाच्या दारात गर्दी आहे. हा मोठेपणा कशासाठी आहे? हा विचारासाठी मोठेपणा आहे, लक्षात ठेवा. म्हणून कशा करता उदाहरण दिलं तर सातत्य आहे त्या ठिकाणी. म्हणून वंश परंपरा असेल किंवा घराणेशाही असेल, त्या घराणेशाहीचा स्वीकार का करायचा त्याच्याकरता गोष्ट सांगितली. म्हणून उपभोगत असताना, म्हणून मी सांगितलं आता ही परंपरेचा उपभोग याच्यात नवल नाही. काय असतं, व्यवहारामध्ये सुद्धा काही उपभोग असतो आणि मी व्यवहारातला उपभोग. आता तुकोबाराय मोठेच होते, तुकोबाराय मोठेच होते, पण तरी सुद्धा समाजाच्या दृष्टीनं तुकोबारायांना मोठेपण कधी आलं? महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला गुरु मानलं त्यावेळेला तुकोबारायाचं सामाजिक मोठेपण वाढलं. आलं का लक्षात? सामाजिक मोठेपण वाढलं. तसं माझ्या जीवनामध्ये मी सामाजिक मोठेपण जर उपभोगत असेल तर त्याचं आणखीन एक कारण, आता आमची रघुराज महाराजांच्या परंपरेतली सगळी लोक त्याच्यात आली, पण सामाजिक मोठेपणा उपभोगत असताना माझं सामाजिक मोठेपण मी उपभोगत असताना कोणामुळे माझ्या सामाजिकतेला मोठेपण आलं असेल तर त्याच्यातलं एक श्रेय या साळुंके परिवाराला आहे. साळुंके परिवाराला आहे की आज सामाजिकतेचा जर विचार करायचा झाला तर मी काल परवा फुलचिंचवली नावाच्या गावाला कीर्तनाला गेलो होतो. आता तिथं तशी परंपरेनं बरेच वर्ष झालं रघुराज महाराजांची परंपरा आहे, तिथं शिष्य परिवार आहे त्या गावामध्ये. पण मी कीर्तनाला गेलो त्यावेळेला बरीचशी तिथं वेगळ्या राजकीय क्षेत्रातली असतील, सामाजिक औद्योगिक क्षेत्रातली लोक आलेली असतील. आता ही शिष्य परिवारानं दर्शन घेतलं, पण ही सगळी लोक तिथं दर्शनाला आली आणि दर्शनाला आल्यानंतर माझं दर्शन घेतलं आणि त्यावेळेला हा त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला पाहिलं होतं बरं का. म्हणजे कुठं पाहिलं होतं तुम्ही मला? हा म्हणले कुठं? म्हणले पंढरपूरच्या लग्नामधल्या स्टेजवर पाहिलं होतं, तुम्ही आशीर्वाद देताना पाहिलं होतं आणि म्हणून ती पाया पडायला येत होती का? हीच ब्रँड.
मोठी लोकांनी जी वस्तू वापरली तो ब्रँड होतो. म्हणून तर तुकोबारायांनी आग्रह केला, शिवाजी महाराज तुम्ही सोनं घालताय म्हणून लोक सोनं घालायची इच्छा करतात, तुम्ही जर गळ्यात माळ घातली तर लोकही माळ घातल्याशिवाय राहणार नाही. कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी. म्हणून या ब्रँडचा उपयोग माझ्यासारखा आध्यात्मिक क्षेत्रातला माणूस जर करत असेल तर नातवांनी, मुलांनी या ब्रँडचे उपयोग हा आपल्या क्षेत्रामध्ये का करू नयेत आणि हा उपयोग करावा ही पूर्वजांची अपेक्षा आहे. याच्याकरता इथपर्यंत सिद्धांत मांडला. म्हणून ब्रँड केव्हा होतो श्रेष्ठ, ब्रँड शब्दाचा अर्थ काय? श्रेष्ठ. आणि जीवनामध्ये श्रेष्ठत्व प्राप्त होत असताना हे श्रेष्ठत्व लौकिक दृष्ट्या महत्वाचं नाही, कारण प्रत्येकाला श्रेष्ठ व्हायचंय, प्रत्येकाला मोठं व्हायचंय, परंतु मोठं म्हणत असताना मोठं म्हणणारी लोक कोण आहेत हे पाहणं फार गरजेचं आहे. अलीकडे काय झालंय, ज्याला लोकशाही म्हणतात, लोकशाही ज्याला म्हणतात, तर लोकशाही पूर्ण चांगली आहे असा जर विचार करायचा झाला तर जिकडं जास्त लोकांचा कल आहे तो माणूस चांगला असं जर ठरवायचं झालं तर लक्षात ठेवा, दारू पिणारे जर भरपूर झाले तर पाजणाराची स्तुती करतात. काय, दारू पिणारे जर भरपूर झाले तर ते कुणाची स्तुती करतात? पाजणाराची स्तुती करतात. मग ही लोकशाही झाली का? आणि आमचे गुरुवर्य बाप्पा काय म्हणतात, 100 मूर्खांनी चांगलं म्हणण्यापेक्षा मुठभर शहाण्यांनी चांगलं म्हणावं. कशा करता सांगितलं? आपल्याला समाजातली कौतुक करणारी लोक पाहिली, स्तुती करणारी लोक पाहिली की आपण हुरहुरून जातो, ती आपलीशी वाटतात. पण लक्षात ठेवा, सगळीच आपली स्तुती करणारी माणसं हा निरपेक्ष असतात नाही. अलीकडे स्तुती करायला लागली की लोक ओळखतात, तात्या यांना काहीतरी अपेक्षा आहे. कारण अपेक्षाशिवाय माणूस अलीकडे स्तुती करायला तयार नाही. आणि म्हणून याच्याकरता अपेक्षेनं स्तुती करणाऱ्या माणसाची स्तुती कधीच म्हणायचं नाही मला एवढी माणसं चांगलं म्हणतात. चांगलं कुणी म्हणावं, तुम्हाला मोठं कुणी म्हणावं, तुम्हाला श्रेष्ठ कुणी म्हणावं. म्हणून आज काही साधक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्याकडे गेले आणि तुकोबाराया सगळ्या क्षेत्रातले मोठे आहेत बरं का. का तुकोबारायाचे अभंग जगाला सांगायचे? तुकोबाराया त्या काळातले राजकीय पुढारी होते बरं का तात्या.
त्या काळात जी पदं होती, त्या काळात पाटीलकी नावाचं पद होतं, त्या काळामध्ये महाजन नावाचं पद होतं. आणि तुकोबारायाच्या घरात त्या काळात देहू प्रांताची महाजनकी होती. म्हणजे सगळ्या प्रांतामधला, मावळ प्रांतामधला 11वा हिस्सा वसूल करायचं काम महाजनकी म्हणून तुकोबारायाच्या घराण्यात. म्हणजे तुकोबाराया त्या काळातले त्या प्रांताचे, आता कसे महसूल आहे तसं त्या काळातले महसूलदार, तहसील पद कसं असतं तसं त्या काळातल्या त्या पदावर तुकोबारायाचं घराणं होतं. तुकोबाराय आर्थिक परिस्थितीनंही मोठे होते. 65 लाख रुपये रोज व्याज येत होते. एवढी मोठी सावकारकी, रोज त्याला जहागिरी म्हणतात, एवढी मोठी सावकारकी, दुकानदारी, सगळ्या दृष्टीनं मोठे होते. आणि नुसते तेवढ्याच गोष्टीनं नाही, आध्यात्मिक दृष्ट्याही काय होते, मोठे होते. सगळ्या क्षेत्रातला मोठेपणाचा अनुभव तुकोबारायाला आहे. राजकीय क्षेत्रातला अनुभव तुकोबारायाला आहे, सामाजिक क्षेत्रातला अनुभव तुकोबारायाला आहे, आध्यात्मिक क्षेत्रातला अनुभव, मोठेपणाचा, श्रेष्ठपणाचा अनुभव तुकोबारायाला आहे. म्हणून काही जाणकार मंडळींनी ठरवलं आपल्याला सुद्धा ते मोठेपण मिळवायचंय. म्हणून मी नेहमी सांगत असतो, माणसानं जन्माला आल्यानंतर असं एक पद मिळवावं की ज्या पदापुढं माजी शब्द लागला नाही पाहिजे. मग जगातली तुम्ही कुठलीही पद मिळवली तर त्याच्या पुढे माजी लागणार आहे. सदस्यापासून पंतप्रधान पदापर्यंत एक दिवस माजी पद लागेल. जिल्हा अधिकारी झाला तरी निवृत्त जिल्हा अधिकारी, कलेक्टर म्हणजे कुठलंही पद घेतलं, शिक्षक झाला तरी माजी निवृत्त शिक्षक हा शब्द येतो. पण या जगतामध्ये कधी न नाश पावणार, ऐसे का हो न करा काही पुढे नाही नासजा, असं एक पद आहे ज्या पदाला कधीच नाश नाही. ते पद काय आहे तर ते श्रेष्ठ पद आहे. त्या पदाचा नाव आहे धन्य. हे काय आहे? सगळं जगातलं पद आहे. आणि मग त्यावेळेला एक साधक तुकोबारायांच्याकडे आले सगळेजण मिळून सांगितलं, तुकोबाराया तुम्ही सर्व क्षेत्रातला मोठेपणा उपभोगलाय आणि तुमचा मोठेपणा, तुमची सावकारकी संपली तरी मोठेपणा संपला नाही, महाजनकी गेली तरी तुमचा मोठेपणा संपला नाही, एक वेळेला घरात खायला अन्न मिळालं नाही तरी सुद्धा तुमचा मोठेपणा काही संपला नाही. असला कसला मोठेपणा तुम्ही मिळवलाय आणि हा मोठेपणा ज्याला मिळालेला आहे त्याच्याविषयी हा मिळण्याकरता काय करावं याच्याकरता तुम्ही आम्हाला परिहार द्या. त्यावेळेला तुकोबारायांनी त्याचा परिहार अभंगाच्या प्रथम
धन्य ते संसारी, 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 दयावंत जे अंतरी, धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी, धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी. हो, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी. धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी, धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी. धन्य ते